कुठं चालले रिया?
यात्रेला.
कोणत्या?
तेरच्या.
तुला आवडत नाही ना यात्रा?
आवडती.
आवडती का? शताक्षी, कुठं जायचंय?
तेरच्या यात्रेला जायचंय.
काय करणार यात्रेत?
यात्रेत खेळायचं, मज्जा करायची.
आवडती?
हा. मागं रस्ता आहे. आई, मागं रस्ता आहे. आता गाडी ती काढायला चालू आहे आणि गाडी पप्पा काढायलेले आहेत बघा. आणि हायवेला काढायलेला आहे. हायवेला गाडी काढायची खूपच अवघड असते. चला आता गाडीत बसायला जायचं. गाडी आणि मग जायचं तेरच्या यात्रेला. सध्या आमच्या सोबत आहे, सध्या आमच्या सोबत येणार आहे तेरच्या यात्रेला काका, मम्मी, मी, रिया, पप्पा आणि माऊ, काका, माझा मावस भाऊ आणि मावस छोटा भाऊ. तर आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि आता मंदिरात दर्शन घ्यायलेलो आहोत. आणि इकडे माणसं बसलेले आहेत आणि इकडे दर्शन घ्यायलेत माणसं. बघा, विठ्ठल रुक्माई.
गोरोबा काकाचं मंदिर आहे बाळा ते.
हा.
तेरचे गोरोबा काका.
हा हा. दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलेलो आहोत आणि आता इथे पाया पडायलेलो आहोत.
विना घेतलेला आहे.
हा.
गोरोबा काकांचं दर्शन घेतलेलं आहे सर्वांनी घेतलं.
हा, आणि आता मम्मी गेलेले आहे. आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर. म्हणजेच महादेवाचं मंदिर तिथंच आहे.
महादेवाचंच मंदिर आहे ते. तिथंच आहे महादेव. त्यावेळेस आरती चालू होती.
तर आरती चालू होती, तिथे आम्ही थांबलेलो आणि आता आरती झालेली आहे आणि आता आरती घ्यायची होती.
आम्ही सर्वांनी आरती घेतलेली आहे आणि मध्येच शताक्षीला आरती भेटत नव्हती. बघा कशी करती धडपड आरती घेण्यासाठी.
हा, बघा आता.
हो का, आले बघा मी. आता आम्ही दर्शन घेतो.
खूप मध्ये महादेवाचं मंदिर आहे.
हां, त्यामुळे दिसत पण नाही.
आतमध्ये
तर आम्ही हां, आणि आता आम्ही आलेलो आहोत बाहेर.
गर्दी खूप होती.
तर आता बाहेर आलो, आता सेल्फीज वगैरे काढून घेणार आहोत आम्ही. तर आता आम्ही सेल्फी काढलेल्या आहेत.
आता हे नाव उलट दिसत आहे मोबाईलमध्ये, पण ते गोरोबा काका तेर मंदिर असं नाव टाकलेलं आहे
हां, आणि इथे हनुमान आहे.
मंदिर, त्याचं पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे.
हां
आणि या ठिकाणी आता आम्ही प्रदक्षिणा घालत आहोत आणि प्रदक्षिणा घालून झालेली आहे. आणि त्यानंतर ही ज्यावेळेस गर्दी असते मंदिरात त्यावेळेस बाहेरून दर्शन घेण्यासाठी ते मूर्ती ठेवलेली आहे गोरोबा काकांची.
हां, आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत यात्रेमध्ये.
त्यानंतर
तर आमच्यासोबत आहेत माऊ, माझा मोठा मावस भाऊ, आजी, मामा, आम्ही सर्वजण होतो.
आजी, आम्ही सर्वजण.
आम्ही खूप मज्जा केली.
आता हे यात्रा चालू आहे, तुम्ही पाहतच आहात.
आता यात हां, किती गर्दी आहे.
तरी खूप कमी दुकानं झालती अक्षय तृतीयानंतर. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलतो यात्रेला.
हां
खूप कमी दिसते गर्दी, कारण की खूप असते दुकानं. अक्षय तृतीया झाली ना की यात्रा हळूहळू कमी कमी होत जाते. त्यानंतर या ठिकाणी पाहताय तुम्ही लहान लेकरांसाठी पाण्यात म्हणजे होडीसारखंच होतं, पण त्यांना हातानं आपल्याला ते चालवावं लागत होतं, त्यामुळं आम्ही लहान लेकरांना बसवलंच नाही.
हां हां, आणि इथे आहे पाळणा आणि हे ड्रॅगन. तर आम्ही बसलो होतो ब्रेक डान्स मध्ये.
खूप खूप मज्जा आली ब्रेक डान्समध्ये, है ना?
हां
हो, खूप मज्जा आली ब्रेक डान्समध्ये.
हां.
या ठिकाणी मी, रिया आणि सर होते आणि एका ठिकाणी माझी बहीण राणी आणि तिचे मालक दाजी, आणि त्यानंतर एका ठिकाणी आई माझी आणि शताक्षी बसले होते. हा छोटा बहिणीचा मुलगा आहे, विराज नाव आहे त्याचं. बघा तो खूप घाबरत होता, कारण की रिया तर उठलीच नाही त्याच्यावरून जम्पिंगवर करताना.
तर आता त्याला मी दिलेले आहे.
कसा बेडूकसारखा चिटकून असलेला आहे पहा.
लेकरांनी पण खूप एन्जॉय केला आहे ना बाळा?
हा.
रिया तर उठलीच नाही आहे ना? आणि शताक्षी आणि विराज, फक्त राजवीर खूप उड्या मारत होते.
राजवीर. परत रिया पण गेली.
पण एवढी ही नाही तिनं उड्या मारल्या, तिनं पूर्ण व्हिडिओमध्ये खालीच बसून आहे, उठलीच नाही. तिला उठताच आलं नाही आणि तू उठवत होती तरी पण तिनं उठलीच नाही.
आणि आता तिने जाती बाहेर.